आज आपण बनवू flower samosa. या समोसा कसा झटपट होतो, आपल्याला बाहेरून काही असं अन्न बी नाही आहे. पहा कसे मस्त समोसे तयार झाले. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. समोसा बनवण्यासाठी मी ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये पाव वाटी मैदा टाकला, स्वादानुसार मीठ आणि 2 चमचे तेल टाकू आणि थोडं थोडं पाणी टाकी सण पीठ चांगलं घट्ट भिजवू घेऊ. या समोसा कसा झटपट होतो. घरचं कसं काही बनवायला आपल्या आजचं हेल्दी राहतं खायला. बाहेरचं आपण खातो त्याच्यामध्ये कसं तेल वापरता, कसे मिरची मसाले वापरता, त्यासाठी कसं घरीच बनवू आणि घरीच खाऊवा. आणि बाहेर कसा समोसा मैद्याचा भेटतो. आता आपण हा घरी गव्हाच्या पिठाचा बनवू. मैदा टाकलाय पण थोडासा असा येतो. तर आता आपण चांगलं कडक पीठ भिजवलं. आता त्याला झाकीसन ठेवू देऊ 10-15 मिनिटासाठी. आता तर लोक आपण समोशाचा मसाला बनवू घेऊ. हे मी ना 5 बटाटे उकडी घेतले, थंड करी घेतले आणि त्याचे फोतरे काढी घेतले आहे. आता आपण बटाटे खिसी घेऊ. बटाटे खिसी घेतले आहे, त्याच्यामध्ये आता मिरची मसाले टाकी घेऊ. 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 लहान चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच आमचूर पावडर, अर्धा चम्मच धन्याची पावडर, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापी घेतल्या आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावर अशी रगडीसून टाकू. बारीक कापेल हिरवी कोथिंबीर, स्वादानुसार मीठ आणि आता हे 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ, आणि मक्याचं पीठ नसलं तर तांदूळाचं पीठ टाका. या कॉर्नफ्लॉवर ना बटाट्याला ना चांगले बाइंडिंग येईन, म्हणजे आपण समोसा तळू ना तेव्हा त्याच्यातून बटाटे बाहेर नाही निघणार तेलात. ते टाकू आणि हे चांगलं कालवू घेऊ. आता मसाला तयार केला, त्याला झाकी ठेवू. तर लोक आपलं पीठ बी चांगलं मुरलं आहे. आता या भिजवेल पिठाचे 2 गोळे करू आणि 2 मोठ्या मोठ्या पोळ्या लाटी घेऊ. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत जा. व्हिडिओ पाहता तुम्ही लोक पण सबस्क्राईब नाही करता, लाईक बी नाही करता, करत जा. आता या पिठाच्या 2 पोळ्या लाटण्या आहे आपल्याला मोठ्या मोठ्या, आणि त्या बी एकसारख्या लाटण्या आहे, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. अशा पहा मी लाटली अशी लाटायची, जास्त बारीक नाही जास्त जाड नाही. पहा आता अशा मी 2 पोळ्या लाटल्या आणि त्याच्यावर या बटाट्याचा मसाला सर्वेकडून असा लाई घेऊ आणि त्याच्यावर दुसरी पोळी ठेवू आणि त्याच्या दोघीचे काठ असे चांगले दाबी सण बंद करी घेऊ. आणि आता थोडंसं परत लाटी घेऊ, म्हणजे कसं बटाट्याचा मसाला काठापर्यंतही जाईल. आता पहा अशा कापी घेऊ आपण.
दोन्ही बाजूनं कापी घेऊ. आता याच्यातला एक तुकडा उचलून त्याचं पाय असं दोघी काट असे बंद करू. आता खालच्या बाजूनं मागच्या बाजूनं घिसन बी असं असं बंद करू. तर पायाला कसा आकार आला, म्हणून मी याला flower samosa म्हटला आहे. आता तुम्ही सांगा तुम्ही याला काय नाव देसाल, कमेंट करीसन सांगा. असे सर्व आपण करी घेऊ. पहा कसं मस्त भारी दिसतोय. आता तेल गरम केलं आहे त्याच्यात ते तळी घेऊ आपण. आणि कसं कमी आचवरच तळ द्या म्हणजे मस्त तळतात ते. पहा कसे झटपट समोसे तयार झाले. असे समोसे बनवा, घरातले सगळे खुश होई जातील आणि बनता बी पटकन. आणि हे समोसे कसं घरातल्याच वस्तूनं बनता, आपल्याला बाहेरून काही असं अन्न बी नाही आहे. पहा कसे मस्त समोसे तयार झाले. मग बनवा असे समोसे, खा आणि मग सांगा कमेंटमध्ये कसे झाले. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.